तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू केलेलं आहे इयत्ता दहावी भाग गणित भाग एक, त्याच्यामधलं दुसरं समीकरण चालू आहे, वर्ग समीकरण दुसरा चॅप्टर. त्याच्यामधलं आपल्याला चालू आहे दोन पॉईंट तीन. तर दोन पॉईंट तीन काय, पूर्ण वर्ग पद्धतीने, पूर्ण वर्ग पद्धतीने वर्ग समीकरण सोडवणे, पूर्ण वर्ग पद्धतीने वर्ग समीकरण सोडवणे. तर हे आपण आज चालू करणार आहोत. दोन पॉईंट तीन सॉल्व करण्याच्या अगोदर एक सॉल्ड उदाहरण घेऊ. ते पद्धत तुम्हाला पुस्तकातही सापडणार नाही आणि गायडामध्येही सापडणार नाही, एकदम सोप्या पद्धतीने सगळ्यापेक्षा वेगळं. तर बघा, पहिलं गणित तुमचं सॉल्ड गणितामधलं एक्स स्क्वेअर अधिक आठ एक्स वजा अठ्ठेचाळीस बरोबर शून्य, हे पूर्ण वर्ग पद्धतीने आपल्याला गणित सोडवायचं आहे. तर बघा आता हे काय करायचं, हे जे चल आहेत ते एका बाजूला घ्यायचे, एक्स स्क्वेअर अधिक आठ एक्स, आणि हे जे नंबर आहे ते पुढच्या बाजूला घ्यायचं. हे झालं समीकरण तयार. आता याच्यामध्ये तिसरं पद आपल्याला काय करायचं आहे बाबा, तिसरं पद फाइंड आउट करायचं आहे. तर तिसरं पद बरोबर एक छेद दोन गुणिले दुसरे पद, दुसरे पद काय आपले आठ आहे. आता दुसरा चल म्हणजे आता हे बे एक बे बेचोक आठ, उत्तर किती आला चार. तर हे दिलेले चार दोन्ही साईडला काय करायचं तुम्हाला ॲड करायचं आहे, दोन्ही साईडला काय करायचं ॲड. त्याच्यामध्ये आता हे तिसरे पद काढलो आपण चार, आता त्याचा स्क्वेअर, इथं स्क्वेअर घ्यायचा होता, चार आला, चारचा वर्ग किती आला सोळा. हे दिलेले तिसरे पद दोन्ही साईडला ॲड करून सोळा हे समीकरणाच्या दोन्ही साईडला ॲड करायचे, दोन्ही साईडमध्ये मिळवून. आता बघा समीकरण काय तयार होतंय, एक्स स्क्वेअर अधिक आठ एक्स अधिक सोळा बरोबर अठ्ठेचाळीस अधिक सोळा. आता याचं वर्गमूळ, आता इथं एक्सपान्शन आहे, त्याला शॉर्टकट करण्यासाठी काय होतंय, ह्या एक्स स्क्वेअरचं एक्स वर्गमूळ मधल्या सि सिम्बॉल घ्यायचा आणि या सोळाचं वर्गमूळ, आता सोळा पूर्ण वर्ग संख्या आहे, त्याचं वर्गमूळ येते चार, कंसाचा ब्रॅकेट. आता यांची बेरीज आठ आणि सहा चौदाला चार, आठ चारला एक, चार आणि पाच आणि एक सहा. आता इथं ही किंमत आली एक्स प्लस चारचा स्क्वेअर. आता एक्स प्लस चारचा स्क्वेअर जर तुम्ही एक्सपान्शन केलं तर एक्स स्क्वेअर प्लस आठ एक्स अधिक सोळा हे तुम्हाला उत्तर भेटेल. तर याच्यामध्ये काय केलं आपण शॉर्टकट, हे यांची बेरीज चौसष्ट. आता दोन्ही साईडचे वर्गमूळ करू, दोन्ही साईडचे वर्गमूळ केल्यानंतर काय ते उत्तर हे सॉरी चौसष्टचं वर्गमूळ आठ. याचं वर्गमूळ केल्यानंतर हा वर्ग कटला. याचं वर्गमूळ केल्यानंतर काय किंमत भेटली तुम्हाला? एक्स प्लस चार बरोबर चौसष्टचं वर्गमूळ आठ. आता एक्स बरोबर आठ प्लस चार म्हणजे एक्सची किंमत काय भेटली? आठ आणि चार बारा. आणि हाच वर्गमूळ काढला म्हणून आपण काय करू, एकदा प्लस किंमत घेतलो आणि दुसरी वेळेस काय करायचं, मायनस किंमत घ्यायचं. एक्स बरोबर मायनस आठ आणि प्लस चार म्हणजेच मायनस प्लस काय होते, वजाबाकी होते. उत्तर येते मायनसमध्ये, आठमधून चार गेले चार उरले. हे मेथड तुमच्या बुकमध्ये पण नाही आणि कुठं गाईडमध्ये पण नाही, एकदम सोप्या पद्धतीने. हे झालं तुमचं सॉल्ड गणित. आता आपल्याला चालू करायचं आहे समीक हे सराव संच दोन पॉईंट तीन. बघा सराव संच दोन पॉईंट तीन, अरे सॉरी हे प्लस चार आहे, पुढे जाऊन मायनस होईल. हां, फक्त इकडले किमती तिकडे जातील, दुसरं काही नाही. इकडं बारा आलं तर आपल्याला इकडं बारा गेले, हे इकडं प्लस चार आलं. चला सराव संच दोन पॉईंट तीन मधलं पहिलं समीकरण बघा. सराव संच दोन पॉईंट तीन मधलं पहिलं समीकरण दिलेलं आहे तुम्हाला एक्स स्क्वेअर अधिक एक्स वजा वीस बरोबर शून्य. हे समीकरण तुम्हाला पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचं आहे. आता दिलेली आपली पूर्ण मेथड बघा. काय करायचं आहे, पहिले जे चल आहेत पद त्याला एक साईडला आणि जे नंबर्स आहेत सेपरेट ते पुढे घ्यायचं. आता इथे मायनस आहे, पुढे जाऊन काय झालं तो प्लस झाला. आता इथं आपल्याला दोन पद भेटले, तिसरं पद काढायचं आहे. तर तिसरं पदचं फॉर्म्युला काय आपला, तिसरे पद बरोबर एक छेद दोन गुणिले मधले पद, मधलं पद काय नाही म्हणजे काय असते एक, आणि त्या ब्रॅकेटचा स्क्वेअर, त्या ब्रॅकेटचा स्क्वेअर. तर बघा इकडं एक छेद दोन गुणिले एक म्हणजे तेच उत्तर राहणार आहे, त्याचा वर्ग म्हणजेच उत्तर आलं तुमचं एक छेद चार. तर एक छेद चार ही किंमत ही किंमत समीकरण मध्ये दोन्ही साइड्स मिळून दोन्ही बाजूमध्ये मिळवू. आता बघा समीकरण एक छेद हे सॉरी समीकरणामध्ये एक छेद चार ही किंमत ॲड करायची आहे, म्हणजे दोन्ही साईडला काय करायचं ते प्लस एक्स स्क्वेअर अधिक एक्स अधिक एक छेद चार बरोबर. आता पुढं किती आहे, वीस आहे, वीस अधिक एक छेद चार. बघा आता आपण कसं शिकलो, एक्सचं वर्गमूळ एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ एक्स, मधल्या किम जे काही मधलं पद आहे त्याचा सिम्बॉल प्लस आणि ह्याचा स्क्वेअर रूट, एकचं स्क्वेअर रूट एक, चारचं स्क्वेअर रूट दोन, याचा वर्ग करायचा. आता इथे ह्याच्या खाली काय नाही म्हणजे काय असतं एक, करा क्रॉस मल्टिप्लिकेशन, वीस गुणिले चार किती आलं ऐंशी, अधिक एक गुणिले एक एक, आणि खालच्या दोघांचा गुणाकार चार एक चार. तर बघा इथं आता एक्स अधिक एक छेद दोन स्क्वेअर बरोबर ऐंशी प्लस एक एक्क्याऐंशी छेद चार. आता इथं दोन्ही साईडचे वर्गमूळ काढू, दोन्ही साईडचे वर्गमूळ काढल्यानंतर काय येते बाबा, एक्स अधिक एक छेद दोन आणि एक्क्याऐंशीचा वर्गमूळ नऊ, चारचा वर्गमूळ दोन. तर बघा इकडे आता एक्स इक्वल टू नऊ छेद दोन, हा झाला प्लस, पुढे जाऊन काय होईल तो मायनस एक छेद दोन. एक्सची किंमत काय येईल, आता छेद समान आहे म्हणून डायरेक्ट वजाबाकी करू शकतो आपण. नऊ मधून एक गेला आठ राहिले छेद दोन, म्हणजेच एक्स बरोबर बे एक बे बेचोक आठ, चार उत्तर आलेलं आहे. आणि हाच किंमत एक्स प्लस एक छेद दोन बरोबर मायनस नऊ छेद दोन. कारण काय घेतलं मायनस इथे, कारण ह्या संख्येचं वर्गमूळ काढत असताना एक प्लस आणि एक मायनस किंमत असते. ही आता प्लसची झाली, इकडे मायनस घ्या, मायनस नऊ छेद दोन, हा प्लस पुढे जाऊन मायनस झाला एक छेद दोन, मायनस नऊ मायनस एक छेद दोन, मायनस मायनस काय होते प्लस नऊ अधिक एक दहा छेद दोन. आता इथे एक्सची किंमत आलेली आहे बे एक बे बे पंचन दहा, एक्सची किंमत आलेली आहे वजा पाच. एकदम सोप्या पद्धतीने, तुमच्या पुस्तकामध्ये थोडं हार्ड दिलेलं आहे मेथड, हे फक्त आपलं पाच ते सहा स्टेपमध्ये उत्तर येते एकदम सोप्या पद्धतीने. आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट मारा. लगेच दुसरं बघू. दुसरं गणित आहे एक्स स्क्वेअर अधिक दोन एक्स वजा पाच. दुसरं समीकरण आहे एक्स स्क्वेअर अधिक दोन एक्स वजा पाच बरोबर शून्य. आपले पहिला नियम का सांगतो, अगोदर पूर्ण जे काही अल्फाबेट आहेत ते एका साईडला आणि नंबर्स जे आहेत ते एका साईडला. त्याच्यानंतर तिसरे पद, तिसरे पद बरोबर फॉर्म्युला सांगतो तुमचा एक छेद दोन गुणिले दुसरे पद त्या ब्रॅकेटचा वर्ग. का झालं बाबा, दोन दोन कटलं, उरलं काय एक, एकचा वर्ग काय आहे तो एक. आता एक ही किंमत समीकरणाच्या दोन्ही बाजूस मिळवू. दोन्ही बाजूस मिळवल्यानंतर समीकरण काय तयार होते बघा, एक्स स्क्वेअर अधिक दोन एक्स अधिक एक बरोबर पाच अधिक एक. पहिला नियम काय सांगतो याचा, वर्ग समीकरणाचा आहे. एक्स स्क्वेअरचा अल्फा हे घ्या वर्गमूळ काय आला एक्स, मधल्या संख्येचा सिम्बॉल आणि ह्या शेवटच्या संख्येचा वर्गमूळ, त्या संख्येचा त्या ब्रॅकेटचा वर्ग करून घ्या. त्याच्यानंतर पाच अधिक एक सहा हे झालं. आता दोन्ही साईडचे वर्गमूळ करून घ्या. दोन्ही साईडचे वर्गमूळ काय येते, एक्स अधिक एक बरोबर रूट सिक्स. इथं रूट सिक्स घेण्यापेक्षा प्लस आणि मायनस एकदाच घ्या. मग बघा एक्स इक्वल टू प्लस घ्या रूट सिक्स वजा एक, आणि दुसरं काय होईल x equal to minus root minus one. हे झालं दुसरं गणित. त्याच्यामध्ये आपल्याला सहावं घ्यायचं हे सॉरी तिसरं घ्यायचं लगेच. हे एवढंच उत्तर आहे. तुमच्या पुस्तकामध्ये थोडं तुमच्या पुस्तकाचे मेथड वापरलं तर हे अजून लेंदी होईल गणित. आणि हे विशेष म्हणजे एकदम सोपी ट्रिक आहे आणि बोर्डाला पुरेपूर्ण प भरपूर हे आउट ऑफ मार्क देणारी पद्धत आहे आणि एकदम सोपी पद्धत. आजच्या क्षेत्रामधलं तिसरं गणित शेवटचं का सांगतो तिसरं गणित,
एमचा वर्ग वजा पाच एम बरोबर वजा तीन.
हम्म वजा तीन. इथं ऑलरेडी तुम्हाला नंबर्स एका बाजूला आणि एका बाजूला करून दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बघा आता तिसरे पद काढायची पद्धत, एक छेद दोन गुणिले दुसरा पद त्याचा वर्ग. आता इथं काय आलं, कटत नाही काय पण, वजा पाच छेद दोनचा वर्ग, याचा दोघांचे वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, दोनचा वर्ग चार. ही आलेली किंमत समीकरणात दोन्ही साईडला मिळवून घ्या. एम स्क्वेअर वजा पाच एम अधिक पंचवीस छेद चार बरोबर पंचवीस छेद चार वजा तीन. बघा आता वर्गमूळ काढत असताना एम स्क्वेअरचं वर्गमूळ एम, मधल्या संख्येचा सिम्बॉल, पंचवीसचं वर्गमूळ पाच, दोनचं वर्गमूळ चार, याचा ब्रॅकेट, याच्या खाली काय नाही म्हणजे काय असतंय एक, पंचवीस एक पंचवीस वजा चार एकम बारा छेद चार एक चार. तर करा वजा बाकी, पाचमधून दोन गेले तीन उरले, दोनमधून एक गेला एक उरला, छेद चार, एम वजा पाच छेद दोनचं स्क्वेअर. तर दोन्ही साईडचे वर्गमूळ करून घ्यायचं, दोन्ही साईडचे वर्गमूळ काय येईल? वर्गमूळ केल्यानंतर एम पाच छेद दोन बरोबर रूट तीन आणि चारचा वर्गमूळ काय निघेल तुमचा दोन. तर बघा आता इकडे काय होईल, एम इक्वल टू आणि हे मायनस पुढे जाऊन काय होईल, प्लस होईल. आता इथं रूट हे सॉरी छेद दोन्ही समान आहेत, काय करायचं डायरेक्ट बेरीज, पाच अधिक root three divided by two आणि इथं काय होईल किंमत minus under root thirteen divided by two आणि ह्या मायनस पुढे जाऊन काय होईल प्लस होईल, minus under root thirteen plus five divided by two. हे झाले तुमची किंमत. तर चेक करून बघू शकता एकदम सोप्या पद्धतीत आणि तुमच्या पुस्तकाच्या पद्धतीच्या अर्धी पण पद्धत नाही आहे आणि तुम्हाला बोर्डाला पुरेपूर्ण मार्क मिळवून देणारी पद्धत आहे. धन्यवाद.